तरी मित्रांनो, मी फॅक्टरीवर उतरलो होतो, तर मला डबल रिवाइव होऊन आलो त्या पा, तर मारायला लागलो मी त्याला. आणि USP भेटली, त्याच्यात मोकार मारलं मी त्याला, कारण की आपलं फॅक्टरी किंग आपण आहे. त्या ती पळून गेली तिकडून. ते आता कायच करा बाबा. खाली आलो मी सँडल लावून, त्याच्यात दणके पडले मला, पळवलं बरोबर वर तोंड करून. इथं खाली इकडं बंद फाईट चालू होती, म्हणलं इथं मारून घ्यावं. एका गोळीच बांधा मारून टाकला डायरेक्ट. आता याला सुद्धा एकाच गोळीत मारणार मी. हा फटाक आयला पाहिलं का, एका गोळीत डायरेक्ट मारला. बांध्यानं लाईकच केली डायरेक्ट मला, घे इमोट, रिस्पेक्ट केली पण म्या नंतर. आता सबस्क्राईब करा मित्रांनो, मी डोकं लावून खेळू. आता डबल ते गोळ्या आणायला जायचं आपल्याला. आता गोळ्या बिळ्या आणल्या का बंदुका घेऊन डबल वर जाऊ, वरून बंदे मारू मग. हा फटाफट फटाफट बंदे मारायचे कसे ठप्पा.